त्याच्यात आपले आदिवासी नेते पण होते. पण आज प्राण गेल्यानंतर, आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वातंत्र्य कशा करता, तर या देशातले सगळ्या जातीपातीचे धर्माचे लोक एकत्रपणानं गुण्या गोविंदानं एकत्र राहिले पाहिजे ही भूमिका त्या ठिकाणी घेतली. पण अलीकडच्या काळामध्ये अनेक कारणांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं संघर्ष वाढवायचं काम चालू आहे. आज मी सांगतो, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी हा देश उभा करायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर इंदिरा गांधी पंतप्रधान झाले, त्याच्यानंतर राजीव गांधी पंतप्रधान झाले. स्वातंत्र्य ज्यांनी मिळवून दिलं त्या महात्मा गांधींनी महात्मा गांधींनी कधी तलवार हातात नाही घेतली. शांततेच्या मार्गाने महात्मा गांधींनी स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्या महात्मा गांधींची गोळ्या घालून अतिरेकी विचाराच्या लोकांनी त्या ठिकाणी हत्या केली. जी परिस्थिती महात्मा गांधींची झाली तीच परिस्थिती इंदिरा गांधींची झाली. या देशातल्या सगळ्या लोकांना एकत्र ठेवण्याच्या दृष्टिकोनातून इंदिरा गांधींना सुद्धा त्यांच्या संरक्षणामध्ये असलेल्या काही शीख तरुणांनी गोळ्या घालून त्या ठिकाणी ठार केलं, त्यांची हत्या केली. आणि त्याच पद्धतीने राजीव गांधींना सुद्धा त्या ठिकाणी बॉम्बस्फोटामध्ये उडवून देऊन आज त्यांना त्या ठिकाणी वरती पाठवलं. हे कशाचं प्रतीक आहे? आज सुद्धा आपण जर पाहिलं तर आज मोठ्या प्रमाणामध्ये लोक समोरासमोर येतात, विचार मांडतात, समाजामध्ये दुही कशी निर्माण होईल याचा प्रयत्न करतायत. पण मी आपल्याला सांगतो की बाकीच्या गोष्टी किती महत्वाच्या असल्या नसल्या आणि कोणी काही नाही. समजा दिलीप वळसे पाटलांनी काही नसेल केलं पस्तीस चाळीस वर्ष, लोक बोलतात की काय केलं दिलीप वळसे पाटलांनी, रस्त्याचे खड्डे नाही बुजवता येत. आता रस्त्याचे खड्डे नाही बुजवता येत, रस्ता गेला नॅशनल हायवेकडे, नॅशनल हायवेने त्याच्यावर काम करायला पाहिजे.
आपले खासदार आपल्या भागात ढुंकूनही पाहत नाहीत. शेवटी जबाबदारी आमचीच आहे. मग रस्त्याच्या संदर्भामध्ये असेल, कशाच्या संदर्भामध्ये असेल, पण मुळामध्ये या परिसरातल्या आदिवासी मुलांचं जीवन जर सुखकर करायचं असेल तर त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका आपण पहिल्यापासून घेतली. आता आमच्या इंदुबाई म्हणतात की नामदार किती वेळा तेच तेच सांगणार, पण हे समाजाला लक्षात राहिलं पाहिजे. आपण काल काय जेवलो हे आज आपल्या लक्षात राहत नाही. आज आपल्या तालुक्यामध्ये सुरू झालेल्या आश्रमशाळा, आज आपल्या तालुक्यामध्ये सुरू झालेली वसतिगृह, आज आपल्या तालुक्यामध्ये सुरू झालेली इंग्रजी माध्यमाची शाळा, या आदिवासी बांधवांची मुलं सुद्धा इंग्रजीमध्ये शिकली पाहिजे. त्यांना आदिवासी तर संस्कृती शिकवली पाहिजे, पण जगाच्या स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर त्यांच्यासाठी या सगळ्या गोष्टी आपल्याला तयार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये शिक्षणाकडं आपण महत्त्व दिलं, आपण आरोग्याकडे लक्ष दिलं. आज काही त्रुटी आहेत, पण सुभाषरावांचा आग्रह होता की आदिवासी भागामध्ये एक ग्रामीण रुग्णालय झालं पाहिजे. झालं, आपण तळेघरला ग्रामीण रुग्णालय केलं, डॉक्टर नव्हते. आता तिथलं प्राथमिक आरोग्य केंद्र आपण बंद केलं. नवीन डॉक्टर येईपर्यंत तिथले डॉक्टर आपण तिथे आता वर्ग केले आणि त्याला लागणाऱ्या सुविधा, या सुविधा सुद्धा देण्याच्या संदर्भामध्ये निश्चित प्रकारे आपण प्रयत्न त्या ठिकाणी करतो. माळींची.